अगं, आपण परंपरेप्रमाणे गणेश पूजन आणि मंगळागौरीची आरती करून घेऊया बरं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. आता मंगळागौरीची आरती. मागू शाश्वत सौभाग्या प्रति गौरीला, उजळू पंचारती तिजला. मागू शाश्वत सौभाग्या प्रति गौरीला. आता सरिता एक उखाणा घे ग.
वनराई ग्रुप वनराई ग्रुप सादर करते मंगळागौरीचा खेळ. संजय रावांचं नाव घ्यायला घेत नाही वेळ.
आता फुगड्या खेळून घ्या बरं. प्रथम साधी फुगडी, लोळण फुगडी, त्रिवेणी फुगडी आणि पद्मासन फुगडी. पेला बाई पेला, काचेचा पेला, फुगड्या खेळायला प्रारंभ केला, प्रारंभ केला. यानंतर चौफुला, वटवाघूळ आणि एका हाताची फुगडी. चहा बाई चहा, गवती चहा, मैत्रिणी मैत्रिणींच्या फुगड्या पहा, पहा तर पहा आणि कौतुक करा, आमच्या फुगड्यांना टाळ्या द्या, टाळ्या द्या. आता यानंतर तवा फुगडी. खोल खोल बी खोल खोल विहिरीला उंच उंच फिरे, उंच उंच फिरे, माझी फुगडी घर घर फिरे, घर घर फिरे. कमळ हे आपले राष्ट्रीय फूल आहे आणि विष्णूला आणि लक्ष्मीलाही ते प्रिय आहे. अशा कमळाची कमळ फुगडी आपण पाहूया. कमळ फुगडी खेळूया खेळूया, पर्यावरणाचा समतोल राखूया राखूया. स्वयंपाकघरातील साधन म्हणजे लाटणी, त्यांचाही आपल्या खेळण्यांमध्ये या ठिकाणी महिलांनी उपयोग केलेला आहे. आता आपल्या समोर सादर होईल लाटणी फुगडी आणि चक्र फुगडी. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, हरी गुजरी कृष्ण गुजरी, तुळशीवरचा हार माझा काष्ठ धरी, काळा कासोटा भुई लोळतो, शनिवारचा मारुती चक्र खेळतो.
मंगळागौरीसारखे अनेक सण उत्सव करत असताना आपण वेगवेगळे गोफ विणत असतो. त्याच्यात नात्यांचे गोफ, फुलांचे गोफ असतात. तसाच आमच्या महिलाही आपल्यासमोर एक गोफ सादर करणार आहे. परंतु मंगळागौरीचा खेळ म्हटला की त्याच्यामध्ये उखाण्यांना सुद्धा महत्व आहे, म्हणून आधी मी एक उखाणा घेते. मंगळागौरीचा खेळ म्हटला की मंगळागौरीचा खेळ म्हटला की फुगड्या, झिम्मा आणि उखाणा आणि पकवा आणि अनंतांचं नाव घेतल्यानंतर माझा पळून जातो थकवा. धन्यवाद. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात सखे. तो चटोर चित्त चोर वाट रोखतो, हात ओढून कुशाल रंग टाकतो. तो चटोर चित्त चोर वाट रोखतो, हात ओढून कुशाल रंग टाकतो. रंगवूनी रंगुनी गुलाल फासतो. सांगते अजूनही तुला परोपरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात सखे. सांग श्याम सुंदरास काय जाहले, रंग टाकल्या विना कुणान सोडले. सांग श्याम सुंदरास काय जाहले, रंग टाकल्या विना कुणान सोडले. ज्यास त्यास रंग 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 लागले, एकटीच वाचशील काय तू तरी. राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात सखे. धन्यवाद. कमाल आहे हा तुमची गोप विणलात पण आणि सोडवलात पण. आता अजून एक पारंपरिक खेळ काथवटकणा आणि सुपारी सोडणे. काथवटकणा म्हशी गेल्या राणा, म्हशी कधी येतील म्हैस कधी येतील. काथवटकणा बेलाचा घाणा, बेलाच्या घाण्यावर बसले पाखरू. गौराई म्हणते तेच माझं लेकरू. काथवटकणा महत्व जाणा, मशाला जुताणा आणि सुदृढ बना. काथवटकणा काथवटकणा. संसार म्हटलं की भांड्याला भांड हे लागायचं आणि भांडण होतच, पण जर का हे भांडण सौकी सवतीचं असेल, अग अग सवते माझ्याशी भांडतेस का ग का ग का ग का ग, नर केली बघ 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 बघ. अग अग सवते माझ्याशी भांडतेस का ग का ग का ग, पैंजण केले बघ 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 बघ. अग अग सवते नवरा घेतलास का ग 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 का ग. वा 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 वा, फारच खऱ्या सवतींसारख्याच भांडल्या अगदी. सणासुदीला नववधूला माहेरचे हेर लागतात, तर माहेरून यायला आता घोडा आलाय. लकड़ी की काठी काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा घोड़ा घोड़ा दौड़ा दुम उठा के दौड़ा. लकड़ी की काठी काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा घोड़ा घोड़ा दौड़ा दुम उठा के दौड़ा. झिम्मा खेळल्याशिवाय खेळाला रंगत कशी येणार? कोणताही मंगळागौरीचे खेळ म्हटले की झिम्मा असतोच. हा एक पर्यावरण झिम्मा. झऱ्यामधलं झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं, झऱ्यामधलं झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं, वाहत आल्या प्लॅस्टिक पिशव्या त्यांनी ग बाई अडवलं, वाहत आल्या प्लॅस्टिक पिशव्या त्यांनी ग बाई अडवलं, पऱ्यामधलं खळखळ पाणी कुणी ग बाई अडवलं, पऱ्यामधलं खळखळ पाणी कुणी ग बाई अडवलं, प्लॅस्टिक बाटल्या केर कचरा यांनी ग बाई अडवलं, प्लॅस्टिक बाटल्या केर कचरा यांनी ग बाई अडवलं, झऱ्यामधलं झुळझुळ पाणी कुणी ग बाई सोडवलं, झऱ्यामधलं झुळझुळ पाणी कुणी ग बाई सोडवलं, पर्यावरण आणि स्वच्छता प्रेमी यांनी ग बाई सोडवलं, पर्यावरण आणि स्वच्छता प्रेमी यांनी ग बाई सोडवलं. छान छान. आता नाचता येत नाहीये म्हणता म्हणता या घुमा नाचायला सुद्धा लागल्या आणि नाचता नाचता तुम्हाला काही संदेशही देतायत त्या बघा. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा माणी नाही आला वेणी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. यानंतर अजून काही पारंपरिक खेळ होत आहेत. चिचीचं पान, तिखट मीठ मसाला आणि धुणं धुवायचं. चिचीचं पान बाई की की सागर मासा सू सू, चिचीचं पान बाई की की सागर मासा सू सू, आला ग बाई गुजरणी कापूस घ्या ग पिंजालुनी, आल्या ग बाई गुजरणी कापूस घ्या ग पिंजालुनी, कितीच पानबाई गी गी जागरणाचा सू सू. आता तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, फळे भाज्या कशाला, इम्युनिटी वाढवायला, तिखट मीठ मसाला, फळे भाज्या कशाला. आता धुणं पण धुवून घ्या ग लगेच. सासूबाईंचं धुणं, मामांजींचं धुणं, नणंदेचं धुणं आणि अहोंचं धुणं. वा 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 वा, अहोंचं धुणं तेवढं जोरात. आता सणासुदीला माहेरी जायचं म्हटल्यावर घाई गडबड होतेच, म्हणूनच हे एकाच खेळात अनेक गाणी. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम बाई पडवळ घुम, किस बाई किस दोडका किस, किस बाई किस दोडका किस, दोडका गाजर खाऊया, इम्युनिटी वाढवूया. अगोटा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा, सोमू गोमू सोमू गोमूचा गाडा, सासूबाई सुनेला धाडा, हात किरडा पाय मुरडा, पायाखाली सापडला भांबुरडा, किती ग बाई तो घाणेरडा. आता छोट्या छोट्या कारणावरून सासू सुनांची तूतू मैमै होते. प्रत्येक घरात आपल्याला हा अनुभव आहे. सासूबाई आपलंच म्हणणं खरं करतात, सुनबाई आपलंच म्हणणं खरं करतात. अगं अगं सुनबाई, मोर असा नाचतो, मोर असा नाच नाही, मोर असा नाचतो, मोर असा नाच, अगं नाही सुनबाई, मोर असा नाचतो, मोर असा नाचतो, अगं नाही ग सुनबाई, मोर असाच नाचतो. तुमचंच खरं झालं. आता या सुनबाई रुसून बसल्या. आता सासुरवाशी सुन रुसून बसली कैसी, सासुरवाशी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी घरात येईना कैसी, नणंद गेली समजावयाला, चल चल वहिनी आपुल्या घराला, समजून सांगीन मी दादाला, असली समजूत नको मजला, नको नको. सासुरवाशी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी घरात येईना कैसी, सासूबाई गेल्या समजावयाला, चल चल सुनबाई आपुल्या घराला, अर्धा संसार देते तुझला, अर्धा संसार नको मजला, नको नको. सासुरवाशी सुन रुसून बसली कैसी, यादवराया राणी घरात येईना कैसी.
पतिदेव गेले समजावयाला, चल चल राणी आपुल्या घराला, सोन्याचा हार देतो तुझला, सोन्याचा हार द्या हो मजला, मग मी येते तुमच्या घराला. सासुरवासी सुन घरात आली कैसी, यादवराया राणी घरात आली कैसी, सासुरवासी सुन घरात आली कैसी. मंगल गौरी मंगल माते वंदन करीतो तुला, मंगळागौरीचे खेळ खेळलो, अखंड सौभाग्य दे मला. धन्यवाद.